अय अय काय कर लागली उन्हातानाचं?
आता तू सांगित
इथं कांदा कांदा चिरून परत ह्याच्यात काय लसूण मिरची तू कुटून घेतली. कशाची तयारी करायला लागली नेमकी?
आता मला माहिती तो चिरून ठेवायला सांगितली म्हणून मी पण चिरली.
पण तू करणार होती ना, मग तुला माहिती पाहिजे की तू काय करायची होती ती.
पण मला काय माहिती काय करणार, तू सांगितलं चिर म्हणून मी पण चिराय बसली.
मग नुसतं चिरून ठेवला बाई कांदा आणि ती, आणि मोरचे प्रश्न मोरचं कोण करायचं आता?
आता मला माहिती काय करायचं, आता मला माहिती
हा उरक लसूण कुठून बस नको उग
कुठला या
उरक बारकी, मग मोरचं घे सगळं बारीक करायला. चल तू आण तुझं,
मग काय घेऊ, सांगितलं पाहिजे ना काय करायचंय, मग त्यामुळे मी करेल ना ते.
चल उठ मग बाजूला, माझी मी करते मग, तुला माहिती नाही म्हटल्यावर.
झालं करायचं नाही का आता काय करायचंय ते,
करायची
मग कर की पाठदिशी.
काय तुला भुका लागले काय आता?
तुला माहिती असतं काय धरणं का तू स्वतः जेवली, मी जेवलीच नाही.
चला चल दाखवते, चल.
हम्म
इथं घेतलंय ज्वारीचं पीठ, हे घेतलंय गव्हाचं पीठ आणि हे घेतलंय मकाचं पीठ.
हा
आपल्याकडे काय डाळीचं पीठ नाही, चालतंय, काय होत नाही त्याला.
हम्म
तर इथं
सांडला कांदा दोस्तो.
एक एक दोन कांदे चिरून घेतले ते बघा.
हम्म
तर आलं लस आलं नाही, आलं नाही कुठलं ना, मग काय काय टाकले?
आलं नाही टाकलं त्यात लसूण आणि मीठ आणि मिरची.
लसूण आणि मिरची बारीक केली, मिरची पण थोडीच होती.
मिरची आपल्याला खात नाही ते म्हणलं कशाला टाकायची गरज होती का? आज झालं ते. आता त्याला काय करायचं या, काही सांगत नाही काय नाही, उगाच करत बसते काय तर. मस्त असं आता काय तर करणार आहे, पण काय करणार आहे ही काय माहित नाही मला. हे काय आहे?
असतं काय तर काय तर ठेवलेलं बांधून पर उपयोग येतं या.
ववा. राईट राईट, ववाचा
इथं हाय यो लय आला का काय ह्याच्यात? असं चालतंय.
लय टाकू नको बा,
इथं ओवा टाकून घेतला ह्याच्यात मी. आणि च्या जिरं पण कुटाय पाहिजे तो, जिरं पण कुठलं नाही तर
असं ते टाकताला काय होतं या.
तर जिरं पण चोळून घेऊन जिरं पण टाकलंय मी. एक चमचा अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि एक चमचा लाल तिखट पण टाकलंय मी.
हळद
तर आता ही मीठ किती टाकलंय तो,
उन्हाळ्यासाठी आयडिया म्हणून कोथिंबीर.
आणि इथं घेतली कोथिंबीर घेतली वाळलेली, आता संपली एवढीच राहिली.
हम्म
आणि अर्धा चमचा मीठ टाकलंय ना, नाही मग आपण अर्धा चमचा मीठ टाकूया ह्याच्यात.
नाही टाकला अर्धा पण. हम्म हम्म
तर हे सगळं ना थोडंसं आलं टाकायचं राहिलं की कुठून हे चिरून. तर इथं बारकी खिसणी आहे बघा माझी, आपण आलं खिसून घेऊया थोडंसं,
हम्म आयडिया आल्या खेचायची छोटी. बस बस
बस का एवढंच
बस, बोट खिसून निघायचं त्यासोबत आपलं.
नाही निघत. हो का, थोडंसं आलं घेतलंय खिसून आता, कारण बारकी खिसणी त्यामुळे कुटावं लागत नाही. आणि ही छान असं मळून घेऊया आपण.
पाणी पण वतते ती काय?
मग का तुझ्या कशाला मळून घ्यायचं होय ग? इडी विडी आहे काय?
मला वाटलं नुसतं कालवून घ्यायचं एखादं सगळं मिक्स.
त्यात थोडंसं तीळ होतं ग राहिलं घ्यायचं. तीळ घे टाकत आहे तर तीळ
असू दे. हिथं तिळा येतं.
तीळ टाकायचं राहिले बघा. तीळ पण टाकून घेतले आता मी.
हम्म.
छान असं आपण मळून घेऊया आता.
भाकरीचं पीठ मळून कसं घेतो का नाही तसं मळून घ्यायचं त्याला.
हम्म.
हे पाणी पण नाही टाकायचं, नाही तर पातळ होईल.
आता ह्याला मी थोडंसं मीठ आहे का बघते आधी.
हम्म. हाय ना मीठ? हाय हाय, खाऊन बघितलं की.
आणि असं घट्ट असंही मळून घ्यायचं बघा असं.
त्यात पटदिशी एकदाच पाणी वतून नाही घ्यायचं, नाहीतर मग बेसन उसून बसतोय त्याचं, आहे का नाही?
नाही होत. आता आपल्याकडे ऑलरेडी काय नव्हतंच, पीठच नव्हतं आपल्याला डाळीचं टाकायला, म्हणून मी आपल्या ह्याच्यावर चालू केलंय.
हां, असं त्याला काय होतंय?
तर काय होत नाही त्याला, सगळं चालतं या.
हम्म.
तर झालंय बघा पीठ मळून. आता आता आपण ह्याला बाजूला ठेवून एक दहा मिनिटं असंच भिजून देऊया.
हम्म. आता ह्याला दहा मिनिटं झालेली आहे ती. आता हे काय करते बघू.
तर आता बघा मी आता आज वेगळं काय तर करणार आहे.
काय तर वेगळं कर, पण चांगलं कर, बाद झालं, बाकी काय नको ना.
हे बघा आता छान असं आपण ह्याला सगळ्या तव्याला तेल लावून घ्यायचं पहिलं आधी.
हम्म.
असं सगळीकडे तेल लावून घ्यायचं आधी. आणि आता आपण ही गोळा जी आहे ना मळलेला, ह्यातला आपण एवढं घेऊया आता.
हम्म. लय होईल ग.
नाही होत असं घेऊया. आणि आपण हाताचा हात घ्या, वल्ला हात घ्यायचा आणि ह्याला असं ठेवून घ्यायचं बघा. आणि छान असं बघा थापून घ्यायचं ह्याच्यावर तव्यावर.
बारका झाला आता गोळा.
नाही होत गोळा बारका
मध्ये कर की, मध्ये जरा लईच मोठं झालंय. परत उलटा येईल का ग ते?
येतंय. छान असं बघा पातळ थापून घ्यायचं ही, असं छाप थापून घ्यायचं. लई पण पातळ नाही करायचं, छान लागतंय असं थोडंसं जाड राखल्यावर पण.
झालं ना?
हम्म. तर बघा आता हे थापून घेतलंय छान असं, त्याला आपण अशी होलं काढून घेऊया. तर आता बघा मी आता गॅस पेटवून घेते बघा.
हम्म.
आता आपण हे ह्याच्यावर ठेवून घेऊया.
आता इकडं एक ठेवलंय, ह्यात पण करते का तव्यात?
तर आपण ह्याच्यात पण करून घेते आता,
बरं घे कर.
मग नाही तर पटपट होतील ना सगळे. तीळ कुठं आहे? तीळ सोडी तीळ.
आता सोडते तू.
आणि आता वल्ला आहे त्यावर थोडंसं तीळ टाकून घेऊया ह्याच्यात आपण. बघा असं छान असं तीळ टाकायचं बघा.
ओके, ह्याच्यात पण टाकी मग.
थापू दे घ्यायला आधी.
बरं.
तळा तळाय काय काय व्हायला त्याला काय लय छोटा झाला मामा गोळा.
छान असं बघा हे पण थापून घेतलंय.
हम्म
आता ही पण आपण साईडला आणि याच्यावर ताट झाकून घेऊया. आता लागलंय हे हे व्हायला.
ह्याच्यावर कस ठेवून घेतली अशीच. ह्याच्यावर तेल टाक ना ह्याच्यावर ह्याच्यावर
कशावर नुसतं टाकायचं आताच. आता ही पण बघा इकडं तवा ठेवून घेते आता,
काय काय
कारण ही पण होईल ना. चला हे काढून घेऊया एक दोन मिनिटात. असं झालंय बघा, भाजून झालंय.
आई गो पोळली मला.
आपण ह्याच्यावर आपण वरून तेल सोडून घेऊया आता.
आई आई काय व्हायला त्याला
छान असं खरपूस भाजायला लागले बघा खाल्ला.
मध्ये मध्ये त्या बुळका सोड.
तर असं पलटी करून घेऊया. भारीच झालंय या, छान झालंय.
हम्म आता होऊ द्या त्याला. मी जाऊ झोपायला आता.
कुठं जाती
तिकडे ते तवस दुसरं पण झालं.
बघा, हे पण भाजले या. तर अशाच पद्धतीने आपण सगळी धपाटे करून घेऊया बरं का.
हा
चला ह्याला पलटी करून घेते. भारी दिसायला लागले हे का,
अरे वा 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 वा, छान दिसते छान दिसते. असू दे.
छान दिसतंय ना.
हा दिसते दिसते.
तर चला आपण सगळी अशी अशी धपाटी सगळी करून घेऊया.
हा करा आता. कच झालं.
चला झाली बघा सगळी धपाटी. आणि इथं बघा चटणी घेतली आहे, जवस कुट्टा जवसाचे कुट टाकले त्या थोडस.
हा
आणि इथं सोयाबीन सुक्क केलेलं. तर चला इथं लय गॅस पैसे गरम होतं या, आपण पलीकडे जाऊया तिकडं कूलर पशी.
हा चला झालं सगळं आता. घ्या मग वाढायला द्या की मग.
तुला देऊ का, तुला देऊ काय? इथं बघा सकाळी सोयाबीन सुक्क केलं होतं मी.
हा कशाची तर डाळ आहे त्याला सोयाबीनच म्हणती या.
आणि सोयाबीन आहे
सोयाबीन मोठा असतं, ही बारका आहे.
बिया इथं ग. आणि चटणी देऊ काय तुला?
हा, काय का असं दे कशी का दे.
मस्त अशी चटणी हो का, बस तुला.
बस बस तुला माहिती आहे ना मी चटणी खात नाही ते.
आणि एक धपाट.
हम्म ऑलराईट चला आपल्या ताटात तर आलंय.
तर चला आम्ही घेतो जेवण आता.
बाकीचं काय? हा
आमच्या धपाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली?
ती नक्की कमेंट करून सांगा.
आणि थोड्या पिठात केले, लय काय आपण टाकलं नाही त्याच्यात, थोडकं टाकलंय.
हा
तर चला आमचं सोयाबीन सोयाबीन पण आवडलं का सांगा, धपाटी पण आवडली का सांगा.
चला हा हा
लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि बघत जावा व्हिडिओ.
आणि व्हिडिओ बघत जावा. हा सबस्क्राईब.
आणि पटकीना काय म्हणते ते ग, सबस्क्राईब करत जावा मेन म्हणजे पहिला आधी.
हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा.
हा नवीन असाल तुम्ही सबस्क्राईब पटकीन करून टाकायचं.
हां आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कुठनं बघताय ते नक्की कमेंट करून सांगायचं.
हम्म Bye bye.
हां तर चला tata bye bye.